आज सकाळच्या सुमारास वाडाकांचा ब्राह्मणगाव या एस टी महामंडळाच्या मुलींसाठी असलेल्या बसला अपघात होऊन एक्केचाळीस विद्यार्थिनींना दुखापत झाल्याची घटना घडलेली होती. या विद्यार्थिनींना वाडा ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. या दुर्घटनाग्रस्त बस अपघाताच्या ठिकाणी विक्रमगड विधानसभा आमदार सुनील भुसारा यांनी भेट दिली असून या अपघातग्रस्त ठिकाणाची पाहणी केली. सोबत ग्रामस्थ व कार्यकर्ते मंडळी उपस्थित होती. या प्रसंगी अपघातग्रस्त ठिकाणी मुलींना बसमधून सुखरूप बाहेर काढण्यासाठी मदत केलेले ग्रामस्थ बारकू पागी यांची आमदार सुनील भुसारा यांनी कौतुक केले.
आज सकाळी वाडा तालुक्यातील रायसल कुमदळ या गावाजवळ म्हणजे आमगाव रायसल रस्त्यावर सकाळी साधारणतः साडेदहा अकरा वाजता शाळकरी मुलींच्या बसला अपघात झाला व तीव्र उताराच्या जागेवर बस ही पाठीमागच्या बाजूने येऊन एका साईडला खड्ड्यामध्ये कलंडली. त्यामध्ये जवळपास एक आठ ते दहा मुली त्या ठिकाणी थोडंसं त्यांना इजा गंभीर त्यांना दुखापत झाली होती, परंतु ग्रामीण रुग्णालय वाडा येथे त्यांना उपचार देऊन आता त्यांना घरी सोडण्यात आलेलं आहे. त्या बसची परिस्थिती जेव्हा बघितली आम्ही प्रत्यक्ष, आपणही त्या ठिकाणी बघितली, तर ती बस ही पूर्ण त्यातून म्हणजे तिचं वयोमान पूर्ण संपलेलं आहे आणि ती भंगारमध्ये काढण्याच्या लायकीची असताना सुद्धा तिला डागडुजी करून त्या ठिकाणी आर टी ओ याला कसं परवानगी देतात या अशा वयोमान संपलेल्या बसला, हा मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर गाडीच्या टायरांची अवस्था बघितली, पूर्ण टायर पूर्ण त्या ठिकाणी टायरचं आयुष्य संपलेलं आहे आणि तरीसुद्धा या ठिकाणी ग्रामीण लोकांनी सांगितलं होतं की ही बस बदला. शिक्षकांनी वारंवार तक्रार केली होती, सरपंचांनी पण डेपो मॅनेजरला सांगितलं होतं की बस पाठवू नका, ही बस चढत नाही या उतारावर, तरीसुद्धा ही बस त्यांनी पाठवली. कारण गावकऱ्यांचं म्हणणं तेच आहे की आम्ही सांगून सुद्धा बस बदललेली नाही आणि म्हणून त्या ठिकाणी ती बस न चढल्यामुळे ती पाठीमागे रिव्हर्समध्ये आली आणि त्या ठिकाणी एका बाजूला ती पलटी झाली आणि त्यामुळे अनेक लोकांना दुखापत झाली. ड्रायव्हरच्या सुद्धा खांद्याला खूप मार लागलेला आहे. मला वाटतं दुर्दैवाने काही सुदैवाने काही घटना त्या ठिकाणी घडली नाही, परंतु आपण किती दिवस लोकांना जीवाशी खेळणार आहोत. पूर्णच्या पूर्ण त्या बसमध्ये मुली, शाळकरी मुली होत्या आणि मुलींसाठी आपण निळ्या रंगाची बस आपण त्या ठिकाणी पाठवतो. जे पैसे सरकार त्या ठिकाणी डेपो डेपोला एस टी महामंडळाला देतं ते पैसे कुठं आहेत, त्या नवीन बस कुठं आहेत, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. मला वाटतं शासनाने या गरिबांच्या लालपरीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. शिवनेरी बसमध्ये हवाई सुंदर देण्याचं कालच काही लोकांनी सांगितलं, परंतु या ठिकाणी गोरगरीब माणसाचा जीव किंवा सर्वसामान्य जी शाळकरी मुलांचा जीव त्यांनी धोका येतोय, मला वाटतं शासनाने याकडे गंभीरपणे बघावं अशी विनंती या निमित्ताने सरकारला करतो.
सर वाढ
पेशंट जे काढले ते यांनी स्वतःच्या जीवावर उदारून काढले. ते गाडीतली जी अत्यावश्यक सेवाची खिडकी आहे ती तोडून त्यांनी त्या मुलींचा जीव वाचवलेला आहे गाडी पलटी झाली तेव्हा. आणि सर्वप्रथम या ठिकाणी हेच आले सुद्धा प्रथम दर्शनी पहिल्या जेव्हा घाट अपघात घडल्या घडल्या तर त्यांचा आपण थोडा सत्कार केलेला आहे आपल्या वतीने, त्याचा आभार व्यक्त केले.
काका, ही घटना घडली किती वाजता घडली? त्यावेळेला तुम्ही कुठे?
तर असतील आठ ते साडेआठ ते पावणे नऊ
हां.
एवढं फ- वेळात फरक. गाडी पलटी झाल्या झाल्या मी लगेच धावलो आणि त्यांना मुलांना सर्वांना काढलं.
काय परिस्थिती होती त्यावेळची?
त्या पहिलेच काय ती गाडी लगेच पलटी झाली. पलटी झाल्या कुठे मी लगेच धावत आलो, जवळच होतो ना, तर लगेच ती पोरं ओरडायला लागले म्हणून मला आवाज आला. मी लगेच त्यांना काढली सगळी पोरं पहिले खेचून काढले, त्याच्यानंतर ड्रायव्हर काढला. तिथपर्यंत तिकडे तिकडे ती पब्लिक आली धावत. मग लगेच दोन आंबुलन्स आल्या, त्यांना घेऊन गेले.
फार मागे आले.
घेतलं.
त्यांचं घेतलेलं.